सोडला तर आपल्या जीवनाचा मोठा हसून या सरकारने ठेवलेलं आहे असा शिक्षक ती पुढचा आपल्याला साजरा करायची वेळच येऊ नये मैदानावरती शिक्षण मंत्री महोदय अतिशय जी कान सांगितलं होते की आमच्याशी तुम्ही दोन मिनिटं चर्चा तरी करा तुम्ही शिष्टमंडळही मागत नाही आमच्याशी संवादही साधत नाही असे काल का आम्हाला काही आल्यानंतर राहुल आम्ही आणि इतर चार पाच जणांनी भूमिका घेतली की चला त्यांचं म्हणणं काय आपण स्वतःहून जाऊन ऐकतोय कधी कधी काय पावरा विहिरीत टाकला आणि तो जर वागलाच नाही तर पाणी भरले जात म्हणून कधी कधी दोन पावले होत त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आज या निमित्ताने आम्ही त्यांच्याकडे गेलो त्यांना काही गोष्टी आम्ही सांगितल्या की शिक्षण विभागाने एकांगीच निर्णय जर घेतला तर अनेक बांधवांना पुढे सरकार बदललं कदाचित तुम्ही जर सरकारमध्ये नव्यानं मंत्री म्हणून राहिलात तर आम्हाला त्रास कसलाच होणार नाही परंतु नजर चुकीने तुमचं सरकार गेलं लाडक्या बहिणीकडून उत्तर मग कदाचित आमच्या हातात तुम्ही सापडणार मग नाही तर तुमच्या हातातून आम्ही सचकलो तर अधिकाऱ्याच्या हातात आम्ही सापडू आणि मग मात्र आमची गोची होईल म्हणजे त्यांना सांगत होते की तपासणी नवीन सरकार आलेलं लावत वीस एकोणीस महिन्याचा पगार पुन्हा खातं पुन्हा काही शिक्षकांची नावं गाळली जातात पुन्हा शिक्षक काही पुढं काही माग करत करत टप्पा पुरा टप्पा टप्पा असं होतो तुमच्याकडून एकतर स्वच्छपणे शिक्षक दिनाचा न्याय आम्हाला आजच मिळावा ही भूमिका आमची आहे म्हणून त्या भूमिके त्यांच्या मान्य आणि सरळ सरळ स्वच्छ भावनेने तुम्ही द्या मग ती निर्णय करायचा कागदपत्री आणि द्यायचं काहीच नाही अशी जर आपली भूमिका असेल तर ती शिक्षकांना न पटणारी आहे आणि त्रेसष्ट हजार बांधव भलेही मैदानात नसतील त्यांचे प्रातिनिधिक स्वरूपात तीनशे जरी असले तर तीनशे ते तीन हजार सहा हजार केव्हा होतात हे आम्हाला काही सांगायची गरज नाही आता ती संख्या कशी वाढेल हे उद्यापासून आपला कळेल कारण लोकांना फायद्या जबड्यात गेल्यानंतर काढण्यासाठी इथे येण्याची सवय मागे असाचा प्रकार झाला आणि सरळ सरळ आमची आर्थिक सरळ पुढं आलं तो प्रवास आज तीन साडेतीनच्या नंतर त्या ठिकाणी जाईल परंतु मंत्री महोदयाचं एक वाक्य चांगलं आहे शक्यतो माझा प्रयत्न राहील तुम्हाला आजच न्याय द्यायचा तर आणि आम्ही त्यांना हे सांगितलं जर आज विषय झाला तर चांगली गोष्ट नाही तर एका विभागाची मुख्य व्यक्ती पुन्हा नऊ दिवसाच्या रजेवर जाणार आहे आणि मात्र आमचा प्रवास पुन्हा थांबेल आणि तसे आठ ऑक्टोबर जवळ येते म्हणजे आजच्या आठवण राष्ट्रपती राजवट ही प्रक्रिया करण्याची कालावधी आता जवळ येते आम्हाला लवकर जर न्याय मिळाला तर फायदा होईल पुढच्या कॅबिनेटला विशेष जाऊच नाही अनेक बांधवांनी ही शंका उपस्थित केली बांधण्यासारखी कॅबिनेटची काय गरज आहे परंतु एकोणीस सप्टेंबर दोन हजार सोळाला अशी खुट्टी मागलेली आहे ना की पुढील टप्पा निर्णय प्रक्रियेत जाण्यासाठी मंत्रिमंडळाला समोर जावं लागेल त्यावेळेस बघा दोन गोष्टी अनाधात आता याला चांगलं माहिती की एकोणीस तीस ऑगस्ट दोन हजार एक कॅबिनेट डिसिजन झाला त्याच्यामध्ये सरसकट या शब्दाचा साधा कुठं सुद्धा उल्लेख नाही आणखी ती नोट कॅबिनेट नोट त्या साईटला सापडतात परंतु अधिकारी वर्गाने बरोबर नंतर सरसकट शब्द त्या शासन निर्णयात घात मंत्रिमंडळ निर्णय स्वच्छ भावनेने जरी झाला तरी तो शासन निर्णय प्रक्रियेमध्ये अस्वच्छतेची भावना ओतपुरवत भरलेली असते या लोकांची त्याच्यामुळं यांच्यावर दबाव देण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थानं जागावून मैदानात देण्याची आपल्या खरं इथून थोडं गरजेचे आज आमचे मार्गदर्शक शिव खंड खंडराव जगदळे सर यांनी उपोषण सोडला आम्हाला आनंद वाटला कसं असतं माणूस जगला पाहिजे आमचे मतभेद कोण असेल का असेल वैगिक असेल प्रश्नासोबत आमची कुणाशी मतभेद कधीच नाही मी त्यांचा जे कार्यकर्ता म्हणून समोर आलो राहिलो आणि आज आतापर्यंत प्रक्रियेचाच भाग आणि माझा या निमित्ताने आता पुढं रोड आढळून शिक्षकांचा सही तो मनसे किंवा इतर पक्ष पार्टीचा तो विषय असतो शिक्षक एक सहित काढला घडला पाहिजे इथं ताकद दिसली की तुम्हाला मला कुठंच काही अडवण करत नाही सगळ्याला काही मग सगळ्यांना सरळ सुद्धा सारखं करायचं असेल तर सरळ होऊन सगळ्यांनी आता मैदानात येण्याची खरंच गरज आहे आणि त्यांना सरळ करण्याची आता गरज आहे आणि या राज्याचे माननीय मुख्यमंत्री आपल्याला पूर्णपणे न्याय देण्याच्या भूमिकेत मागचा एक आठवड्यापूर्वीचा एक विशेष प्रसंग सांगतो ज्याच्यासाठी पुढाकार आता मित्र प्रशांतवर सरकार घेतला माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे भावना गवळी यांना ते घेऊन गेले होते तिथूनच आपले पालक असणारे माननीय दो केसरकर साहेबांना संवाद झाला त्यांनी सांगितलंय की आपल्याला न्याय द्यायचा आहे आणि तुम्ही अधिकाऱ्याचं नाव जर पुढं करत असाल तर चालणार ना अधिकाऱ्याचं नाव सांगून मला आज जमणार नाही येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत खैल कशी आहे तुमच्यासाठी मी तुमच्या विषयासाठी मी तुमचा पाठीराखा होतो म्हणजे आपल्या विषयाचा पाठीराखा कोण आहे मान्य मुख्यमंत्रीच आहे कॅबिनेटला विषय केल्यानंतर का तो सर्वात स्वच्छ भावना देण्याची प्रतिमा या मान्य मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्रीची एखाद्या विभागाचा मंत्री असू शकतो असा तसा कदाचित त्यांनाही सरळ करण्याचं काम हे दोघं जरीद करतील राहिला फडणवीस साहेबांच्या विषय अकराशे साठ कोटी देण्यासाठी जर सही करू शकतात तर हे आठशे कोटीला नाही जरी म्हणत असा या तिघाच्या दबावा पण हे सही देणार या सगळ्या भूमिका आहेत पण ती सही घेण्यासाठी त्यांच्या मनात काय किमती परंतु कोणी घातलाय आणि तीही बाहेर घ्यायला तयार नाही तो बाहेर कसा काढायचा याच्यासाठी आपल्या सगळ्या बँकांना आता घराच्या बाहेर पडून मैदानात येण्याची खरेदी गरज आहे आणि ताकद आजपासून खरंच वाढवण्याची गरज आहे जर आज नाही वाढली कारण की दोन कॅबिनेट जरी टाळ्या आणि शेवटची कॅबिनेट मला वाटतं तीन ऑक्टोबरला किंवा एक ऑक्टोबरला होईल आणि त्याला जर निर्णय झाला तर त्याचा शासन निर्णय होत नाही एक कारण सांगतो न्यायालयाने एकशे सत्तावन्न दिवस बसलो आपण सोळाशे अठ्ठावीस चोवीसशे बावन्न आठ मार्च दोन हजार नऊ एकोणीसला मंत्रिमंडळाचा निर्णय झाला पार्च फेप्रोला सगळीकडे झालं सगळी झालं आणि दहा मार्चला आचारसही झाला पुन्हा तो निर्णय कुठं केला नाही माझा नाही म्हणजे एकीकडे निर्णय होईल पण आपण अरे यार यार समाधान लागले ना अशी गोटी येऊ शकते आपल्याकडे राहिलेल्या महत्वाच्या फक्त तीन मंत्रिमंडळाच्या बैठका आणि या शासना या शासनाचं नियोजन असं आहे की किमान पाच दिवसाचं अधिवेशनाचं सत्र घेण्याचा माणसं कारण यांना लोकप्रिय घोषणा तुमच्या जा आमच्यापर्यंत कशा पोहोचतील याचा अमल करण्यासाठी यांना या सर्व घोषणेला अनुसरून पैसा देण्याची नियत या, या सरकारमध्ये सर सर आहे आणि आपला जर शासन निर्णय लवकर जर झाला तर त्या शासन निर्णयालाच टोकन बजेट देण्याचं काम सुद्धा माननीय मंत्री महोदया यांनी आज सकाळी बोलून दाखवली म्हणून आपण त्याला एक ताकद देण्याचं काम आपल्या पालकाला आपल्या पालकाच्या आपल्या मागणीसोबत आपण ठामपाने जर उभा राहू तर आपल्या मागणीला आपल्या पालक असणाऱ्या शिक्षण मंत्र्याला आपलं पाठबळ निश्चित चांगलं मिळणार आहे आणि हे पाठबळ देण्यासाठी हे काही मंडळी आणखी घरी आहे अशा मंडळींना विनंती की आता तुमचं आमचं करण्याची वेळ खऱ्या अर्थानच राहिली नाही निर्णय झाल्यानंतर आचारसंहितानंतर आपण एखाद्या मध्ये बसू मारामारी करू आपण पण आता शासनाला मारण्याची वेळ आता आलेली आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी आता मैदानात देण्याची खरंच करायची गरज आहे याच्यानंतर विनंती कुठली केले जाणार नाही आता शिक्षक प्रश्नासाठी बाहेर पडणार इथे बसून त्यांना कळलंय की फासा कुठं बसायला लागलेला आहे कारण आज मान्य मंत्री महोदय अतिशय गुरुवार दिवस आणि साई भक्त असणारे आपले पालक मंत्री महोदय खरंच आपल्यासाठी एक सहानुभूतीपूर्वक विषय त्यांनी म्हणलं की मला तर आजच नाही द्यायचं आहे पण बघूयात काय होतं बघूयात काय होतं की याच्यामध्ये फक्त विभाग येते त्या विभागाला आणि आपल्या पालकांना ताकद द्यायची असेल त्या विभागाला नमवायचं असेल तर आपल्याला आता मैदानात त्यांनी खरंच गरज आहे पुन्हा दाना विचार कुणी करायचा गरज नाही आणि येणाऱ्या मंत्रिमंडळ आज जर झालं तर सोन्या पिवळच म्हणायचं मग पुढं कसं कसं करायचं ते आपण ठरूयात शासन निर्णयातल्या बाबी मंत्रिमंडळ झाले त्याच आणायच्या कधी कदि कधी त्या झाल्या त्या त्याच्यात दिसत नाही त्याच्यात त्या असे इतकं असत नाही हे सर्व काही शासने मंडळींना माणसं असतील ज्यांना गरज चांगलं शासन निर्णयात ड्राफ्टिंग माळी सरांना चांगलं जमतो अशी सगळी तज्ज्ञ म्हणजे सोबत म्हणून आपण सगळ्या गोष्टी करूया आणि आजचं काय काय नियोजन असेल उद्या पुन्हा पुढचं काय काय नियोजन असेल हे आपल्यापर्यंत चार चार ते पाचच्या दरम्यान आपल्या समोर परत मांडण्यात येईल एवढं बोलतो दिन शिक्षकांच्या पुन्हा सर्व दिन शिक्षकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो